वैष्णोदेवीच्या भक्तांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करा, बजरंग दलाची निवेदनाद्वारे मागणी. miraj प्रतिनिधी. बजरंग दलाच्या वतीने 12 जून या दिवशी येथील उपविभागीय कार्यालयात निवेदन सादर करण्यात आले. दि.९ जून या दिवशी जम्मू काश्मीरमधील श्रीवैष्णोदेवी दर्शन मार्गावर कटरा ते खोडी देवीभक्त हिंदू भाविकांच्या बसवर इस्लामिक जिहादी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 10 निष्पाप हिंदू यात्रेकरूंचे बलिदान झाले. संपूर्ण देशाला हादरवून टाकणाऱ्या या घटनेनंतर हिंदुत्वनिष्ठ आणि संपूर्ण हिंदू समाजात संतापाची लाट उसळली आहे. या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध तसेच दहशतवाद्यांचा समूळ नायनाट करण्यासाठी केंद्र शासनाकडून निर्णायक आणि कठोर कारवाई व्हावी, या मागणीचे निवेदन देण्यासाठी येथे बजरंग दलाचे जिल्हा संयोजक श्री आकाश जाधव, miraj तालुका प्रमुख श्री परशुराम नाईक, सर्वश्री ओंकार हिरगुडे, अमोल वाघमोडे, शंकर जाधव, महेश सूर्यवंशी, अजय गोसावी, संदीप नाईक व अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
बजरंग दल, बजरंग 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 दल दल, जय श्रीराम, जय श्रीराम, बजरंग बजरंग दल दल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बजरंग बजरंग.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या